नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कुठल्या जिल्ह्यात किती तापमानाची नोंद आहे. शेतकरी बंधूंनो, IMD अलर्टनुसार या जिल्ह्यात सर्वाधिक तापमानाची नोंद 43.2 अंश तापमानाची नोंद पुढील 24 तासात. राज्यात उन्हाचा चटका वाढला असून उष्णतेने नागरिक त्रस्त आहेत. किमान व कमाल तापमानात प्रचंड वाढ होत असून शनिवारी सोलापूर जिल्ह्यात 43.2 अंश तापमानाची सर्वाधिक नोंद झाली. आवर्तित जिल्ह्यामध्ये 40 ते 45 अंशाची नोंद होत असून उष्म झळ्यांमुळे जीव कासावीस होत आहे. हवामान विभागाने वर्तवलेले विशेष तापमान बुलेटिननुसार सोलापूरमध्ये सर्वाधिक तापमान होते. मराठवाड्यात सामान्य तापमानापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. यामुळे संपूर्ण मराठवाडा 40 ते 43 अंशाची नोंद झाल्याचे पाहायला मिळाले. पुढील 24 तासात तापमानात 4 ते 5 अंश एवढी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून नागरिकांना बाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने दिले आहे. ज्यात इथे तापमान 40 अंशाच्या पुढे गेले आहे. चला तर बघूया. अकोला 43.4, सोलापूर 43.2, चंद्रपूर 42.8, गडचिरोली 42.8, अमरावती 42.8, नांदेड 42.6, जळगाव 42.4, बीड 42, लातूर 41.8, धाराशिव 41.5, परभणी 41.6, सांगली 41, यवतमाळ 41, छत्रपती संभाजीनगर 40.4, नगर 40, पुणे 40, सातारा 40.2, नागपूर 40. धन्यवाद.